ही टेस्ट सिरीज 2 डिसेंबरपासून 6 डिसेंबरपर्यंत तुम्ही परचेस करू शकता. याच्यामध्ये फक्त 650 विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतील. 6 डिसेंबरच्या नंतर जर तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न केला तर टेस्ट सिरीजची किंमत ही 200 रुपये होऊन जाईल. त्याच्यामुळे आत्ता किंमत ही 99 रुपये आहे, 50% डिस्काउंट आहे. प्रयत्न करा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही टेस्ट सिरीज परचेस करण्याचा. आणि फक्त परचेस करून या ठिकाणी घेऊन बसायचं नाही, त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करायची. या ठिकाणी टेस्ट द्यायची, या ठिकाणी किती मार्क पडतात ते बघायचं, कमी मार्क पडले टेस्ट रिपीट द्यायची, परत टेस्ट द्यायची, परत रिझल्ट बघायचा, परत टेस्ट द्यायची, परत रिझल्ट बघायचा. या ठिकाणी माझा सांगण्याचा अर्थ हा आहे की तुम्ही याच्यामध्ये फक्त प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस केलीच पाहिजे. क्वेश्चन बघितला बघितला तुम्हाला ऑप्शन सुद्धा बघायची गरज नाही पडली पाहिजे, एवढी तुम्ही या ठिकाणी प्रॅक्टिस केली पाहिजे. ठीक आहे. ॲडमिशन कसं घ्यायचं, पेमेंट कुठे करायचं, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला प्ले स्टोअरला जायचं आहे, आपल्या चॅनलचं नाव सर्च करायचं आहे Current Affairs Marathi, अशा प्रकारचा लोगो येईल. या ठिकाणी हे ॲप्लिकेशन तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून या ठिकाणी घ्यायचं आहे. या ठिकाणी कोर्सचं नाव दिसेल तुम्हाला पोलीस भरती 2025-26 आणि या कोर्सची किंमत 99 रुपये आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हे पेमेंट करून या ठिकाणी याच्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे. ॲडमिशन कसं घ्यायचं, पेमेंट कुठे करायचं, किती रुपये आहे हे मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये सांगतो. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला प्ले स्टोअरला जायचं आहे, आपल्या चॅनलचं नाव सर्च करायचं आहे Current Affairs Marathi, अशा प्रकारचा लोगो येईल. या ठिकाणी हे ॲप्लिकेशन तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून या ठिकाणी घ्यायचं आहे. या ठिकाणी कोर्सचं नाव दिसेल तुम्हाला पोलीस भरती 2025-26. हा कोर्सची सुरुवात आजपासून झालेली आहे. कोर्स कधीपर्यंत असणार आहे, जोपर्यंत तुमची पोलीस भरतीची परीक्षा होत नाही तोपर्यंत हा कोर्स चालूच राहणार आहे. आणि या कोर्सची किंमत 99 रुपये आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हे पेमेंट करून या ठिकाणी याच्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे. हे झालं कोर्स कसा घ्यायचा. आता या नेमकं कोर्समध्ये काय काय भेटणार आहे याच्यावरती मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिली गोष्ट, तुम्हाला या ठिकाणी कोर्सच्या कंटेंटमध्ये या ठिकाणी एक मी फ्री टेस्ट प्रोव्हाइड केली आहे. या टेस्टमधून तुम्हाला लक्षात येईल की प्रश्नांची क्वालिटी काय आहे. प्रश्न सोडवल्यानंतर त्याचं सोल्युशन तुम्हाला दिलं जाईल. या ठिकाणी तुमचा रिझल्ट सुद्धा तुम्हाला लगेच लगेच बघायला मिळणार आहे, बरोबर. आणि अशाच प्रकारे बाकीच्या ओव्हरऑल टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला टेस्ट मिळणार आहेत. ठीक आहे, टेस्ट सिरीजमध्ये कोणकोणत्या टेस्ट मिळणार आहेत, तर प्रत्येक रविवारी सकाळी 10 वाजता तुम्हाला या ठिकाणी चालू घडामोडीची एक टेस्ट मिळेल मागच्या आठवड्यावरती. त्याच्यानंतर त्याच रविवारी सकाळी 10 वाजता तुम्हाला एका स्पेशल टॉपिकवरती सकाळी 10 वाजता तुम्हाला टेस्ट मिळणार आहे. ही टेस्ट तुम्हाला सोडवायची आहे. त्याच्यानंतर प्रत्येक महिना संपला, जोपर्यंत पोलीस भरती होत नाही तोपर्यंत प्रत्येक महिना संपला की त्या महिन्यावरील टेस्ट सिरीज तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे 100 मार्कची. त्याच्यानंतर जेव्हा पोलीस भरतीचे पेपर जवळ येतील तेव्हा संभाव्य पेपर तुम्हाला देणार आहेत 100-100 मार्कचे या ठिकाणी चालू घडामोडीचे. आणि जेव्हा डेट डिक्लेअर होईल परीक्षेची तेव्हा या ठिकाणी 100-100 मार्कचे अजून तुम्हाला या ठिकाणी संभाव्य चालू घडामोडीचे प्रश्नांची टेस्ट सिरीज तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे.
या सगळ्या गोष्टींचा मागचा उद्देश काय आहे? तुम्ही टेस्ट सिरीज परचेस करावी हा याच्या मागचा उद्देश नाहीये. तुम्ही टेस्ट सिरीज जेव्हा परचेस करताल तेव्हा त्याच्यामध्ये जास्तीत जास्त तुमची प्रॅक्टिस व्हावी, तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावी या उद्देशाने ही टेस्ट सिरीज आपण या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. ही टेस्ट सिरीज 2 डिसेंबरपासून 6 डिसेंबरपर्यंत तुम्ही परचेस करू शकता. याच्यामध्ये फक्त 650 विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतील. 6 डिसेंबरच्या नंतर जर तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न केला तर टेस्ट सिरीजची किंमत ही 200 रुपये होऊन जाईल. त्याच्यामुळे आता किंमत ही 99 रुपये आहे, 50% डिस्काउंट आहे. प्रयत्न करा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही टेस्ट सिरीज परचेस करण्याचा. आणि फक्त परचेस करून या ठिकाणी घेऊन बसायचं नाही, त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करायची. या ठिकाणी टेस्ट द्यायची, या ठिकाणी किती मार्क पडतात ते बघायचं, कमी मार्क पडले टेस्ट रिपीट द्यायची, परत टेस्ट द्यायची, परत रिझल्ट बघायचा, परत टेस्ट द्यायची, परत रिझल्ट बघायचा. या ठिकाणी माझा सांगण्याचा अर्थ हा आहे की तुम्ही याच्यामध्ये फक्त प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस केलीच पाहिजे. क्वेश्चन बघितला बघितला तुम्हाला ऑप्शन सुद्धा बघायची गरज नाही पडली पाहिजे, एवढी तुम्ही या ठिकाणी प्रॅक्टिस केली पाहिजे. ठीक आहे, मी अशा आशा बाळगतो की जास्तीत जास्त विद्यार्थी विद्यार्थिनी ही या ठिकाणी टेस्ट सिरीज परचेस करतील आणि येणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या एक्झाम्समध्ये तुम्हाला चालू घडामोडीचा या ठिकाणी कसलाही प्रकारचा या ठिकाणी प्रॉब्लेम येणार नाही, एवढी मात्र मी तुम्हाला शाश्वती देतो. ठीक आहे.